bibi ग्रामीण पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत. सविस्तर वृत्त असं की lonar तालुक्यातील bibi येथे दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनी bibi ग्रामीण पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी परिसरातील सर्व पत्रकार बांधव हजर होते. सर्व पत्रकारांच्या एकमताने अध्यक्षपदी कृष्णा पंदे, उपाध्यक्षपदी काशीनाथ राऊत तर सचिवपदी देवानंद सानप यांची निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मधुकर मोहिते, राजकुमार मुळे, भागवत आटोळे, रमेश खंडागळे, ऋषी दंदाले, रामप्रसाद जाधव, मिलन चव्हाण, ब्रह्मानंद वाकोडे, रोशन चव्हाण, शिलवंत इंगळे, सय्यद जहीर, बाबाभाई, अशोक मुंडे, वितेश चव्हाण, सुनील इंगळे, सुनील काकड, काशीनाथ काळे, गजानन डोईजड सह पत्रकार बांधव हजर होते. यावेळी सर्व पत्रकारांनी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.